नमस्कार, TV51च्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी TV51च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी महाराष्ट्रासह मुख्यत्वे खानदेश व मालेगाव परिसरात घराघरात साजरा होणारा गुलाबाई हा पारंपरिक सण आता हळूहळू विस्मरणात जात आहे. काही ठिकाणी भुलाबाई नावानेही ओळखला जाणारा हा उत्सव मुलींचा, विशेषतः माहेरवाशिणींचा मानला जातो. गौरी गणपतीसारख्या मोठ्या सणांनंतर साजरा होणारा हा लहानसा उत्सव आता प्रामुख्याने शाळकरी मुलींमध्येच दिसतो. खानदेशातील विविध भागांमध्ये हा सण भाद्रपद पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंत म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेपर्यंत साजरा करण्याची परंपरा होती. घरात गुलाबाईची मूर्ती किंवा बाहुली बसवून रोज संध्याकाळी मुली एकत्र येऊन गाणी गात, नाचत व प्रसाद वाटत. गुलाबाईला पार्वती देवीचे रूप मानले जात असल्याने तिची भक्तिभावाने पूजा होत असे. माहेरवाशिणी या काळात आपल्या माहेरी येऊन बहिणींसोबत उत्सवात सहभागी होत. या सणाच्या गाण्यांमधून मुलींचा आनंद आणि भावनांचा आविष्कार दिसून येत असे. पहिली ग गुलाबाई देव देव सारे असे गाणी गात त्या लहानग्या उत्साहाने नाचत. गाणी, टिपऱ्या आणि प्रसादाचा सुगंध या सणाला अधिक रंगतदार बनवत असे. गाणी संपल्यानंतर मैत्रिणी एकमेकींच्या घरी जाऊन परत गाणी म्हणत, प्रसाद घेत व पुन्हा तिसऱ्या मैत्रिणीच्या घरी जात. अशा प्रकारे मैत्री आणि उत्सव स्वरूप नात्यांना अधिक गुंफण देण्याचं काम करायचे. वृद्ध पिढीतील महिलांच्या आठवणीत हा उत्सव अजूनही जिवंत आहे. गुलाबाई म्हणजे घरात आनंदाचा माहोल, रात्री उशिरापर्यंत गाणी, टिपऱ्यांचा नाच, प्रसादाची रेलचेल, सगळं काही खास होतं. आता हा सण फक्त लहान मुलींच्या खेळापुरता उरला आहे, असे एक वयोवृद्ध महिला सांगतात. या सणामध्ये मुलींमध्ये आपुलकी वाढवण्याची आणि समाजबंध मजबूत करण्याची परंपरा होती. पण शहरीकरण, आधुनिक जीवनशैली आणि मोठ्या सणांच्या गोंधळात असे छोटे छोटे उत्सव मागे पडले आहेत. काही शाळा आणि सांस्कृतिक संस्था या परंपरेला जिवंत ठेवण्याचा प्रयत्न करत असल्या तरी तो अपुरा पडतो आहे. भाद्रपद पौर्णिमेला खानदेश व मालेगावातील काही घरात अजूनही गुलाबाई बसवली जाते. मात्र वयस्कर महिलांच्या डोळ्यातून व्यक्त होणारी हुरहुर आजच्या पिढीला विचार करायला लावते. संस्कृती टिकवायची असेल तर या परंपरा जपणे गरजेचे आहे. गुलाबाईचा संदेशही तसाच आहे. आठवणी जपल्या तरच परंपरा जिवंत राहतात.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज TV51 news. आमचा यूट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.